नमस्कार, मी ऋत्विक भालेकर. आज Mumbai Tak दिल्लीतली बातमी घेऊन आलेला आहे. आज आपण बोलणार आहोत दिल्लीतल्या कर्तव्य पथावर बांधलेल्या नवीन सरकारी इमारतींबद्दल, विशेषतः कर्तव्य भवन 3 बद्दल. पण या नवीन इमारतींमुळे सरकारी अधिकाऱ्यांना काही अडचणींना सामोरं जावं लागतंय. चला जाणून घेऊयात नेमका हा विषय काय आहे. तर कर्तव्य भवन 3 ही दिल्लीतल्या सेंट्रल विस्टा प्रकल्पाचा एक भाग आहे. हा प्रकल्प सरकारच्या प्रशासकीय सुधारणांना चालना देणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. कर्तव्य भवन 3 ही पहिली कॉमन सेंट्रल सेक्रेटरीएट इमारत असणार आहे, जी अनेक मंत्रालयांना एकत्र आणून प्रशासनाला अधिक कार्यक्षम आणि गतिमान बनवणार आहे. ही इमारत किंवा हा संपूर्ण जो प्रकल्प आहे हा 1.5 लाख चौरस मीटर परिसरात पसरलेला आहे, ज्याच्यामध्ये 5 मजले आणि बेसमेंटसुद्धा असणार आहे. याच्यामध्ये ग्रामीण विकास, MSME department आणि पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालयांसारखे अनेक मंत्रालय एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता नेमका यातला अडचणीचा भाग काय आहे तो आपण समजून घेऊयात. तर असं आहे की दिल्लीतल्या ल्युटन्स झोनमधील कर्तव्य पथावर सर्व मंत्रालय हळूहळू नवीन इमारतींमध्ये स्थलांतरित होणार आहेत. गृह मंत्रालय जे गेल्या 90 वर्षांपासून नॉर्थ ब्लॉक रायसिना हिल्स येथे आहे, ते आता कर्तव्य भवन 3 स्थलांतरित होणार आहे. पण सेंट्रल सेक्रेटरिएट सर्व्हिसेस म्हणजे CSS forum, जी 13,000 अधिकाऱ्यांचं प्रतिनिधित्व करते, त्यांनी पंतप्रधान कार्यालय आणि गृहनिर्माण मंत्रालयाला पत्र लिहिलंय. त्यांचं म्हणणं आहे की या नवीन इमारतींमध्ये अधिकाऱ्यांना कमी जागा मिळत आहे, ज्यामुळे गोपनीयता आणि कार्यक्षमता धोक्यात येत आहे. आता कर्तव्य भवन 3 मधील ऑफिस रचना अशी आहे की अनेक सेक्शन्स एकाच मोठ्या हॉलमध्ये आहेत आणि त्यांच्यामध्ये स्पष्टपणे भिंती किंवा वेगळ्या जागा नाही आहेत. असिस्टंट सेक्शन्स ऑफिसर्स म्हणजेच ASOs जे फाईल्सवर काम करतात त्यांना फाईल्स आणि स्टेशनरी ठेवण्यासाठी पुरेशी जागा नाही आहे. तसंच त्यांच्या कामाच्या जागेत भिंती किंवा पडदे असं सेपरेशन नाही आहे. सेक्शन ऑफिसर आणि अंडर सेक्रेटरींसाठी फक्त कमी उंचीच्या अलमारी वापरून जागा बनवली गेलेली आहे, ज्यामुळे गोपनीयता नाही आणि सतत कामात व्यत्ययसुद्धा येतो. आता अंडर सेक्रेटरी जे गोपनीय फाईल्स, कोर्ट केसेस आणि अत्यंत महत्त्वाची प्रकरणं हाताळतात त्यांना खाजगी जागेची गरज आहे, पण त्यांना खुल्या ऑफिसमध्ये जागा दिली गेली आहे, जिथे त्यांचे फोनवरील संभाषण किंवा इतर अधिकाऱ्यांशी चर्चा सहज ऐकू येऊ शकते. त्यामुळे गोपनीय माहिती लीक होण्याचा धोका आहे, विशेषतः संवेदनशील प्रकरणामध्ये, ज्यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतात. CSS फोरमने मागणी केली आहे की मंत्रालयांनी ऑफिसच्या सध्याच्या रचनेचा आढावा घ्यावा आणि सुधारणा कराव्यात. त्यांनी प्रत्येक अधिकाऱ्यासाठी पुरेशी जागा आणि बंद खोली देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून गोपनीयता आणि कार्यक्षमता राखली जाईल. आता या मागणीनंतर सेंट्रल गव्हर्नमेंट हे या मागणीची दखल घेतं का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. सेंट्रल विस्टा प्रोजेक्टचं एक्सटेन्शन असलेला अत्यंत महत्त्वाकांक्षी हा प्रकल्प हा शासन गतिशील करण्यासाठी आणि सुसह्य आणि त्याचबरोबर इतर मंत्रालयांमध्ये कोऑर्डिनेशन वाढण्यासाठी त्याचा प्रयत्न जरी होत असेल तरी आता ज्या अडचणींना सामोरं जावं लागतं अधिकाऱ्यांना, त्यावरती सरकार कशी मात करणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि खास करून दिल्लीतल्या या सेंट्रल सेक्रेटरीएटची बातमी ही कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ जर पाहत राहायचे असतील तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.